हॅलो फ्रेंड्स, पुणे तिथे काय म्हणून या माझ्या चॅनलवर स्वागत आहे. म्हणजे पूर्वी असं होतं ना, यूट्यूब असं बघायला आपल्याला माहिती मिळायची, कुठली पण सण सणवारांची डिटेल माहिती भेटायची, परत काही रेसिपी करायची असेल त्याची माहिती भेटायची, आपल्याला काय शिकायचं असेल त्याची माहिती भेटायची. पण आत्ता ना यूट्यूब ऑन केलं ना की नुसतं बापरे, ह्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आणि ह्याच्याकडे एवढा पैसा आहे, त्याच्याकडे एवढा पैसा आहे, आणि म्हणजे आणि हे सगळं यूट्यूब च्या यूट्यूबवाले बघतात ना, तर ते असं हे सगळं बंद का नाही करत? हे काय भांडणं, हे म्हणजे किती निगेटिव्हिटी पसरती हे कळतं आहे का? सगळ्यांना कळतच असेल, पण मग हे का आहे चॅनल बंद करा ना. ते हिंदीमध्ये पण तेच चाललं आहे, किती वर्ष होत आलं तेच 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 चाललं आहे. आणि ह्यांचे चॅनल एका फॅमिलीत म्हणजे फॅमिलीत जर सात पर्सन असेल तर सात जणांचे सात चॅनल आणि त्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेले असतात, पैसा भेटतो. मला कोणाच्या पैशाबद्दल काही नाही आहे, कमवा तुम्ही, पण ते चांगल्या मार्गाने कमवा. याचं त्याचं निगेटिव्ह सगळं बोलून बोलून काय कमवता तुम्ही? सगळे चांगले विचार मांडा, रेसिपी सांगतात ते ठीक होतं, पण हे काय नुसतं म्हणजे असं शिव्या देता, बॅड वर्ड वापरता आणि म्हणजे पैसे कमवता. काय करणार आहात असे पैसे? जाताना आपण रिकामं जाणार आहोत. म्हणजे किती जरी पैसे कमवले ना तरी आपण जाताना रिकामं जाणार आहोत. त्यामुळे हे जे सगळं झालं आहे ना, चाललं आहे ना, थांबवा जरा. आणि आता हे असे व्हिडिओ चालत नाहीत माहिती आहे मला, व्हायरल होत नाहीत, ते पुढे जात नाहीत, कारण लोकांना असं चांगले गोष्टी ऐकायला आवडत नाही. भांडणं, कोणाचं वाद, कोणाचं कोणाचं काय अफेअर वगैरे हे सगळं असलं आवडतं लोकांना. त्यामुळे चांगले विचार, त्यांची पात्रता पण नसते सगळ्यांची चांगले विचार ऐकण्याची. पण खरंच म्हणजे मला इतकं निगेटिव्ह वाटतं ना, कधी असं वाटतं यूट्यूब असं डिलीट करून टाकावं का मोबाईलमधनंच. कारण पण कधी कधी असं वाटतं चांगली माहिती पण असते, संतांची काही शिकवण असते, रेसिपीज बघायच्या असतात, कोणी कोणाच्या चांगल्या गोष्टी शेअर केल्या असतात, काही काही लोक कुठे आउटिंगला जातात त्यांचे ते व्हिडिओ बघतात, ते एक छान वाटतं. पण नुसतं निगेटिव्ह निगेटिव्ह, ह्यांनी असं केलं, ह्याला केस केली, त्याला केस केली आहे, हे ते, बापरे. म्हणजे खरं मला इतकं असं राग येतो आहे ना खरं सांगायचं तर ह्या गोष्टींचा. आणि एवढे चॅनेल यांचे मॉनिटाईज होतात, एवढे पैसे भेटतात, मग तुम्ही असं कधी वेगळं दाखवा ना, तेच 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 ते रोज डेच ते डे. मी पण माझं चॅनल काढलेलं डेली व्लॉगचं, पण मला ते बोर वाटायला लागलं. एवढा वेळ पण नाही होत आपल्याकडे की ते सगळं हे करा, ॲड एडिटिंग करा वगैरे. आता हे लोक एडिटिंगला पण माणसं ठेवतात, कारण एवढा पैसाच भेटतो ना त्यांना, पैसा भेटतो त्यामुळे ते काय करू शकतात, एडिटिंग करा, मग ते शूट करा. पण आपलं असं नाही आहे ना, आपण नॉर्मल राहतो घरात आणि आपल्या फॅमिली चालत नाहीत व्हिडिओज वगैरे, तर आपल्याला ते सगळं बघावं लागतं. असं नाही की उठलं कॅमेरा चालू, उठलं कॅमेरा चालू, असं नाही करतायत. मी बनवते व्हिडिओ, म्हणजे लिपसिंग सॉन्ग, मला म्युझिक आवडतं, त्याच्या गाण्यांवरती मी व्हिडिओ बनवते, मला ते आवडतं ते बनवते, ते एंटरटेन वाटतं मला स्वतःसाठी. पण हे जे काय चाललं आहे ना यूट्यूब, प्लीज थांबवा यार, किती इरिटेट झाले आणि इतकी निगेटिव्हिटी पसरती आहे ना सगळीकडे. ते यूट्यूब ऑन केलं की तेच सगळं दिसतं सगळ्यांचंच. किती किती स्क्रोल करावं लागतं चांगले. ते प्रसादचं कॉमेडी चॅनल आहे ते खूप छान आहे, ते मी बघते त्यांचे व्हिडिओ, फन विथ प्रसाद. हे असे बघायला बरं वाटतं. हे नुसतं असं निगेटिव्ह निगेटिव्ह मला तितकं वैताग आला नाही बघून बघून खरंच.
चला मैत्रिणींनो, मी असंच बोलायला तुमच्याशी बोलत जाईल जेव्हा मला जमेल तेव्हा, कारण घरात आपल्या प्रचंड कामं असतात. आपल्याकडे मेड नाही आहे, त्यामुळे सगळे आपणच घरची मेड आहोत आणि घरातले कामं, मुलांना खाणं पिणं घा करणं व्यवस्थित, हे सगळं ह्याच्यामध्ये आपल्याला आवडतं आणि ह्यातच आपला इंटरेस्ट आहे. पण हे जे आहेत ना निगेटिव्ह, ह्यांना कसं पैसे भेटलेत ना, मस्ती पण आली काही ना काही त्यांना पैशांची. ठीक आहे, तुमचं कर्म तुमच्याकडे, पण काय बोलू. चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you.